नाव डॉक्टर अतुल चंद्र मोरे, मी जिल्हाध्यक्ष आहे कास्ट्राईब कर्मचारी महासंघ अ, नांदेडच्या डायट शाखेचा आणि आमच्या संघटनेमार्फत आज या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा विषय असा आहे की भोकर तालुक्यामध्ये तालुका कृषी अधिकारी भोकर यांच्या कार्यालयामध्ये बैठक सुरू असताना अ, काही मागासवर्गीय कर्मचारी आणि महिला यांना एका माथेफिरू कनिष्ठ कर्मचाऱ्याने नशापाणी करून अश्लील भाषेमध्ये हातवारे करून जीवे मारण्याची धमकी, विनाकारण जीवे मारण्याची धमकी आणि अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आहे. त्यामुळे त्या कर्मचाऱ्याची तक्रार त्याच ऑफिसमधील पंचवीस कर्मचारी आणि महिला कर्मचारी यांनी स्वतंत्रपणे अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. आज या घटनेस दोन महिने उलटले तरी परंतु या गोष्टीवर कुणीही बोलायला तयार नाही, कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यासाठी तयार नाही. आणि त्यामुळे आम्ही मागे जवळपास आठ दिवसापूर्वी अगोदर माननीय जिल्हाधिकारी यांना या बेमुदत धरणे आंदोलनाविषयी निवेदन देण्यात आले होते. या बाबतीमध्ये आम्ही या आंदोलनाच्या अगोदर अ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय नांदेड यांचीसुद्धा प्रत्यक्ष रूपाने भेट घेतली आणि त्यांना आम्ही अशी विनंती केली की संबंधित व्यक्तीची तक्रार त्याच कार्यालयातील महिलांनी सुद्धा केलेली आहे आणि म्हणून अ, श्री सी एम गडगिळे हा जो उपकृषी अधिकारी आहे, किणी नावाचं गाव आहे, तालुका भोकर, तर अ, याच्या बाबतीमध्ये महिलांनी तक्रार दिल्यामुळे त्या संबंधित कर्मचाऱ्याची विशाखा समितीकडून चौकशी करावी आणि विशाखा समितीच्या अहवालाच्या आधारे संबंधितावर शिस्तभंगाची कारवाई करावी, संबंधितास निलंबित करावं अशा स्वरूपाची आम्ही मागणी केली होती. तरी परंतु उपविभागीय अधिकारी कृषी श्री जाधव हे संबंधित सी एम गाडगीळ नावाच्या त्या अ, आरोपीला किंवा आरोपी कर्मचाऱ्यास पाठीशी घालत आहेत आणि अशा प्रकारे पाठीशी घालून अ, त्यांचासुद्धा या सगळ्या घटनेस पाठिंबा आहे की काय अशा प्रकारची आम्हाला या ठिकाणी शंका येते आणि त्यामुळे या दोन्ही अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. त्यामुळे आम्ही बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे.